नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज आहे मेक्सिकोमध्ये. तर आज शिप ड्रिफ्टिंगवर आहे, समुद्राच्या मधोमध आहे. आणि आज खूप खास दिवस आहे, कारण आज आहे धनत्रयोदशी, म्हणजेच दिवाळीचा पहिला दिवस. तर भारतामध्ये सगळीकडे दिवाळी खूप मोठ्या उत्सवात साजरी केली जाते, पण मी आज आहे समुद्रावर, तिथे माझ्याकडे काहीच नाही आहे. तर आज मी माझी दिवाळी, माझ्या दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी समुद्रावर साजरी करतोय. तर आज सगळे लोक भारतामध्ये आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करतायत, नवीन गोष्टी घेत असतील, नवीन खरेदी करत असतील, फराळ खात असतील, सगळेजण खूप आनंदात आहे. पण आज मी आहे समुद्रावर. आज मी फॅमिलीपासून, मित्रांपासून, या सगळ्या गोष्टींपासून आज मी खूप लांब आहे, पण माझं मन आजही तिथेच आहे. आज मी घरच्यांना सगळ्यांना खूप मिस करतोय, म्हणून आज मी माझी सण, माझा उत्सव आज मी इथे शिपवर साजरा करतोय. आज आपण आपले सण उत्सव जपले पाहिजेत. जगाच्या कोपऱ्यात आज आपण जगाच्या कोपऱ्यात कुठेही असलो तरी आपण आपले सण, आपली संस्कृती, परंपरा जपली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी आज हा आपला सण धनत्रयोदशी शिपवर साजरी करतोय. तर मी तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे आपण साजरी करतोय.
आज धनत्रयोदशीचा दिवस. खरं सांगायचं तर आज सगळ्यांची खूप आठवण येते. आईच्या हातचं जेवण, फराळ, घरातली दिवे, घरातली लगबग, दिवाळी म्हटलं की मित्रांचे गाठीभेटी, या सगळ्या सगळ्या गोष्टी आज डोळ्यासमोर येत आहेत आणि खूप आठवण येते. पण मनात एक समाधान आहे, कारण जिथे आहे तिथूनही हा माझा सण, माझी संस्कृती आणि माझं भारत पण जगतोय आणि ते जपता आलं पाहिजे. या गोष्टीचा आज मला अभिमान वाटतो. आज मी माझ्या घरापासून, मातीपासून, सगळ्यांपासून खूप लांब आहे, पण मनात जर श्रद्धा असेल तर आज आपण आपले सण, संस्कृती जपू शकतोय, कारण हीच संस्कृती आपली ओळख असते आणि आपलं वागणं त्या संस्काराचं प्रतिबिंब असतं. आज देवीकडे फक्त एकच मागणं आहे, समुद्रात असलेल्या प्रत्येक सीफेररचा प्रवास सुखकर आणि समृद्धीचा होऊ दे.
आई धन्वंतरी देवीचा फोटो आहे, इकडे मी काढलेला गणपती बाप्पाचा फोटो, इकडे भगवद्गीता, स्वामी समर्थ, हरिपाठ आहे आणि इकडे धन
तर धनत्रयोदशी म्हणजेच फक्त धन नाही, तर आरोग्य, समृद्धी आणि समाधान या गोष्टींचा दिवस आहे. तर हेही सुद्धा एक धन आहे. तर सण म्हणजे फक्त सुट्टीचा दिवस नसतो, तर तो आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा एक भाग आहे आणि तो आपण सर्वांनी जपलाच पाहिजे. आपण सण उत्सव जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असो, आपल्याकडे गोष्टी असो नसो, पूजेसाठी सामान असो नसो, पण आपण सण साजरे केले पाहिजेत. श्रद्धा आपली देवावर असली पाहिजे.
आज सगळेजण भारतामध्ये आपल्या कुटुंबासोबत आहे, फॅमिलीसोबत आहे, एन्जॉय करतायत. सर्वांना सुट्ट्या आहेत, नवीन खरेदी असेल, कपडे, वस्तू, गाड्या घेत आहेत. तर आज इथे आहे धनत्रयोदशी. भारतामध्ये काल धनत्रयोदशी, इथे 12 तासांचा फरक आहे भारत आणि मेक्सिकोमध्ये. तर आज मी इथे धनत्रयोदशी साजरी करतोय. तर मित्रांनो, ही दिवाळी खूप वेगळी आहे, माझ्या आयुष्यातील सगळ्यात वेगळी दिवाळी आहे. पण महाराजांची शिकवण आहे, आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असो तरी आपण आपली संस्कृती, आपलं कुटुंब, आपलं परंपरा आपण जपली पाहिजे. आपण आयुष्यात कितीही बिझी असू, पण आपण आपल्या संस्कृतीसाठी, धर्मासाठी वेळ दिला पाहिजे आणि ती जपली पाहिजे. म्हणून मी आज जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात आणि माझी संस्कृती, माझी परंपरा जपतोय, याचा मला खूप अभिमान वाटतोय. आज मी इकडे जरी असलो तरी माझं मन आज माझ्या घरी आहे, माझ्या मित्रांसोबत. तर अशी आहे माझी मेक्सिकोमधील पहिली दिवाळी, धनत्रयोदशी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.